हॅलो नमस्कार, मी आहे प्रिया, मुडी अँड फुडी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आहे या महिन्यातला दुसरा शनिवार आणि आमच्या दोघांनाही आज आहे सुट्टी. तर माझा तर नाही पण अक्षयचा आहे उपवास दिवसभराचा आणि संध्याकाळचं जेवण मी आता बनवायला घेतलेली आहे. आणि इकडे मस्त जबरदस्त असं सोयाबीन बनवायला घेतलेलं आहे. त्याकरता मी दोन ग्लास पाणी जे आहे ते गरम करायला ठेवलं एका स्टीलच्या पातेल्यामध्ये आणि त्यामध्ये दोन झाकण त्याच डब्याचे, म्हणजे दोन माणसांना पूर्ण इतके छोट्या साईजचे सोयाबीन जे आहे ते उकळवून घेतलेलं आहे आणि उकळवताना त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. आणि इथे मी आता जे उकळलेले सोयाबीन आहे त्यातलं गरम पाणी काढण्याकरता एका जाळीचा वापर करते, जे आपण पुरण वाटतो त्या जाळीचा. गरम पाणी पूर्ण टाकून घेते आणि स्वच्छ तीन ते चार पाण्याने परत थंड पाण्याने हे सोयाबीन जे आहे ते धुवून घ्यायचं आणि त्यातलं पाणी पूर्ण असं दाबून काढून घ्यायचं आहे. आणि बघायला गेलं तर सर्वजण सोयाबीनची भाजी आपापल्या परीने बनवतात. तर माझी पद्धत जी आहे या अगोदरही मी बनवून डब्याला घेऊन जायची. एकाने बोललेलं की सोयाबीनची भाजी जी तुम्ही बनवली आहे त्याची रेसिपी प्लीज शेअर करा म्हणून. तर त्यासाठी मग मी म्हटलं की आज चला आज बनवूयात सोयाबीनची भाजी. तर आता ते मी जे पिळून ठेवलेलं सोयाबीन आहे पूर्ण पाणी वगैरे निथळवून, तर ते एक साईडला ठेवले. त्या अगोदर मी थोडंसं पीठ मळून घेते आपल्याला चपाती बनवण्याकरता. तर ऑलमोस्ट माझं पीठ देखील मळून इथे झालेलं आहे एकदम छान. तर इथे एकदम मऊ होण्याकरता मी आता हे पीठ बाजूला ठेवते आणि भाजी बनवायची तयारी करते. त्या अगोदर मी ओटा व्यवस्थित जरा धुवून घेते. परत मला बरेच लोक असे कमेंट करतात की ताई ओट्यावरती डायरेक्ट लाटायचं नाही किंवा ओट्यावरती डायरेक्ट कापायचं नाही वगैरे वगैरे. पण मला नेहमी नेहमी तो कटर घ्यायचं आणि मग परत त्याला धुवून ठेवायचं, खूप वेळ जातो यामध्ये, म्हणून मग मी ओट्यावरच सर्व सहसा काम करत असते. पण मी सुधरेल ही गोष्ट जी आहे ती मला माहिती आहे चांगली नाही वाटत, पण मी स्वच्छ धुते म्हणून मला असंही घाण काही वाटत नाही. तर आता सोयाबीन करता मी लसूण जे आहे ते अगोदरच सोलून ठेवलेलं होतं आणि इकडे मी एक कांदाही घेतला आहे आणि त्या कांदा पण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे सगळं जे मी आता घेते त्यामध्ये अर्धा इंच एक इंच इतकं मी अद्रक घेतलेलं आहे स्वच्छ धुवून कापून, आणि एक टोमॅटो कापून घेतला आहे स्वच्छ धुवून आणि ह्याचे तुकडे करून घ्यायचे जेणेकरून मिक्सरमध्ये अडकू नये व्यवस्थित. त्याचे सहा सात तुकडे केलेत आणि कोथिंबीर थोडीशी गार्निश करण्याकरता घेतली आहे आणि थोडीशी कापून आपल्याला मिक्सरमध्ये ह्याचं वाटणामध्ये टाकायची आहे.
तर याप्रमाणे इथे मी वाटणासाठी हे सामान रेडी केले आणि मेन आहे खोबरं. ते मला वाटणामध्ये खोबरं आवडतं जास्त करून, छान होते चव खूप जबरदस्त. तर असं हे वाटण बनून रेडी झालं आहे. आता एका साईडला गॅसवरती मी ठेवणार आहे तुम्हाला न आवडणारी काळी कढई. बऱ्याच जणांनी कमेंट केलं होतं शी कढई किती घाण आहे म्हणून, पण कढई घाण नाही, फक्त ती दिसायला काळी आहे आणि ती तळून तळून जी आहे ना ती काळी अशी साचली आहे, जमली आहे. जेव्हाच्या तेव्हा व्यवस्थित घासून घेतली असती तर ते गंज गंज नाही सॉरी ते काळा कलर नसता चढला. हो, आणि त्या अगोदर या कढईमध्ये मी भरपूर तेल टाकले कारण मला थोडेसे पापड तळायचे होते नाचणीचे, जे चवीला खूप छान आहेत. ते आम्ही भीमथडी यात्रेमध्ये गेलो होतो ना, तिकडनं एक पॅकेट मी पापडाचं घेतलं होतं. तर असे पापड तळून झालेत आणि बाकीचं तेल मी परत काढून ठेवलं आहे न लागणारं. आणि यामध्येच मी थोडेसे अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकलेलं आहे आणि नंतर जे आपण वाटण करून ठेवलेलं आहे तर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि बापरे बाप काय हे तेल पूर्ण उडतो ना, जेव्हा मी हे वाटण टाकलं वरतीच कॅमेरा लावलाय स्टँडला आणि त्याच्यावर ते सगळे शिंतोडे उडाले तेलाचे. आणि हे वेळ न करता व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे छान एकदम चांगला मसाला हा भाजेपर्यंत, कारण हा पूर्ण मसाला जो आपण भाजतोय तो कच्चा टाकला होता, जसं की कांदा, खोबरं, टोमॅटो वगैरे. तर म्हणून हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि त्या अगोदर मी इथे आता टाकते थोडंसं हिंग, अर्धा चमचा मीठ टाकलं, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, ह्यामध्ये लवंग पण टाकलेला आहे. तुमच्या रोजच्या वापरामध्ये जे पण काही मसाले तुम्ही वापरता ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि परत याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे एकदम लालसर होईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत. ॲक्च्युली कोथिंबीर थोडीशी जास्त झाली मला वाटतंय, कलर ह्याचा जो आहे तो लालसर नाही आलाय, ग्रीन ग्रीन मेहंदी कलर वाटतोय थोडासा. आणि जे सोयाबीन आपण पिळून ठेवले होते पाणी वगैरे काढून, तर हे यामध्ये टाकून घ्यायचं आणि परत छान परतवायचं आहे. आणि जमलंच तर तुम्ही यामध्ये गरम पाणी टाकू शकता, पण मी गरम आता पाणी केलेलं नाही आहे. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून सोडलेलं तर तेच पाणी मी यामध्ये टाकलं आता. आणि हो, एकदम चव अजून छान येण्याकरता एक मॅजिक मसाल्याचं पॅकेट टाकायचं, खूप जबरदस्त चव येते, खरोखर ट्राय करा नक्की.
झोप भूक लागली रे बाळ, लय भूक लागली बाळ. मंदिरमध्ये गेलतो, मम्मी म्हटली मंदिरमध्ये जात जा शनिवारचं.
आणि मस्त ह्याला आता परतवून घ्या.
पहिलं मी कॉलेजला असताना लहानपणी दर शनिवारी मंदिरमध्ये जायचो.
आता मला माझ्या गरजे इतकंच मी ह्यामध्ये पाणी टाकले.
आता आता इकडे आल्यावर म्हणलं
आता हे दोन मिनिट व्यवस्थित गॅसवरती ठेवायचं आहे, म्हणजेच उकळवून, आणि मग ते थोडंसं पाणी आटून जातं. आणि सोबतच भातासोबत खायला डाळ तर बनवायला पाहिजेच, म्हणून मग मी डाळ उकळवून घेतली होती एक साईडला हिंग टाकून, आणि आता त्यालाच फोडणी देते. त्याची फोडणीची तयारी मी अगोदरच केली होती, तो व्हिडिओ यामध्ये स्किप झाला आहे. आणि इथे मी एका पातेलामध्ये एक चमचा तेल, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि अद्रक लसणाची पेस्ट, कढीपत्ता, सॉरी अद्रक नाही, फक्त लसूण आणि एक कापलेला टोमॅटो आणि छान परतवायचं आहे. हिरवी मिरची घालायला मी विसरले, कारण मी नेहमी वरणमध्ये आपल्या पिवळा डाळमध्ये मी हिरवी मिरची टाकत असते, पण मी यावेळेस नाही टाकली. आणि इथे मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ टाकले चवीनुसार आणि इथे डाळ मिक्स करायची. मस्त आपली फिकी डाळ इकडे बनवून लगेच रेडी होते. आणि मी हो गरम पाणी करून ठेवलं होतं डाळमध्ये टाकायला, कारण डाळीसोबत नो कॉम्प्रोमाइज. डाळ ही माझी खूप फेवरेट आहे. डाळ आणि राईस, तिखट डाळ असेल किंवा पिवळी डाळ असेल, बोथ आर my favourite. आणि मस्त कोथिंबीरनी गार्निश करून छान खळखळून असं वरण इकडे रेडी झालेलं आहे, बघू शकता. खूप छान सुगंधही येतो. मी जेव्हा जेवण बनवते मला आवडतं. फायनली इकडे माझा फिकी डाळ बनवून रेडी आहे. तर याला ठेवूया दुसऱ्या साईडला, कारण आता इकडे मला बनवायच्या आहेत मस्त गरमागरम चपात्या, जे पीठ अगोदर मी मळून ठेवलं होतं. आता त्यासाठी एक ठेवून घेते तवा इकडे आणि वरणावरती झाकण लावणं इम्पॉर्टंट आहे, कारण खिडकी उघडी असते जेवण बनवताना, बारीक बारीक किडे रात्रीचे दिसत नाहीत. तर मग जेवण बनवलं बनवलं की त्यावरती झाकण लावणं महत्त्वाचं असतं. तर ओटा तर मगाशी धुतला होता, तुम्ही बघितलाय, मला काय बोलू नका, कारण मी ओट्यावरच चपात्या लाटते. आणि एक गोळा लाटून त्यावरती मी नेहमीप्रमाणे अशा घड्या घालून चपाती बनवून घेते. खूप फास्टमध्ये मी चपात्या बनवायला घेतलेलं, मी लक्ष नाही दिली एवढं की फुगल्या नाही फुगल्या, पण चव तर ती जी आहे ती राहतेच आपली. एवढी काही छान चपाती फुगली नाही, कारण पहिली चपाती नेहमी चिकटते किंवा फुगत नाही असं होतंच माझ्याकडून. मला वाटते तुमचं पण असं होत असेलच. तर चपाती पण रेडी आहे. तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करा.